ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. अंगणवाडी सेविकांचा वाळवा पंचायत समितीवर धडक मोर्चा, थाळ्या वाजवून केला सरकारचा निषेध. महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना मानधन नको, पगार हवा यासारख्या अनेक मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे. गेली 43 दिवसापासून सरकारकडून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्या मान्य होत नाही. यासाठी इस्लामपूर वाळवा पंचायत समोर आज सेविका व मदतनीस आक्रमक झाल्याचे दिसून आले. सर्व सेविकांनी थाळीनाद करत सरकारविरुद्ध घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. तर यावेळी पंचायत समिती अंगणवाडी प्रकल्प महिला अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत व त्यांना सरकारकडून कोणत्या सुविधा हव्यात हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. यावेळी जिल्हाध्यक्ष अरुणा झगडे, सचिव नादिरा नदाफ, कार्याध्यक्ष विजया जाधव कडेगाव, अध्यक्ष विद्यारेखा साळुंके, कवठे महांकाळ अध्यक्ष रेखा साळुंके, सांगली शहर अध्यक्ष शुभांगी कांबळे, वाळवा उपाध्यक्ष यासीन सिकलगार व अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ते मी अंगणवाडी मदतनीस मोनाली विजय जगदाळे. मला शासनाला सांगायचं आहे की 4 डिसेंबरपासून खरोखर आमच्या महिला अगदी काटकसर करून एका निष्ठेवर ठाम राहिल्या त्या, तरीही सरकार आमच्याकडे लक्ष द्यायचं नाही. सरकारला लक्ष देण्याची का गरज आहे? आम्ही ग्रॅज्युएटी मागतोय. का मागतोय ग्रॅज्युएटी? तर आम्हाला आता म्हातारपणाची काठी कुठली नाही आहे. विधवा निराधार महिला आहे त्या, त्यांना पेन्शन का मागतोय? तर खरोखर एक एक महिला नाही रस्त्यावर भीक मागत आहे त्या, दारोदारी मंदिरात रिटायर झालेल्या माझ्या अंगणवाडी ताई जाऊन बसलेल्या आहेत, तरी या सरकारचं डोळं उघडत नाही. अशा सरकारला काय केलं पाहिजे आहे? माझ्यासारख्या विधवा निराधार अशा किती तर महिला आहेत, त्यांच्यावर किती अन्याय होतोय. ह्या अंगणवाडीच्या मानधनावर आमचं आयुष्य चालतंय. या आम्ही कसं जगायचं, आम्ही कसं राहायचं? या सरकारला कधी जाग येणार आहे? आणि सरकारला विनंती आहे की खरोखर लवकरात लवकर शासनानं निर्णय घेऊन आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर शेवटचा इशारा असेल की रस्ता रोको आंदोलन करून, जेल भरो आंदोलन करून आमच्या आया बहिणी, आई शेजारी पाजारी, आमच्या घरचे कुटुंब आणि आम्ही जिथं काम करतो तिथले पालकवर्ग सगळ्यांना सांगू आणि येणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकू. धन्यवाद.